आजच्या या संवाद कार्यक्रमासाठी ज्यांनी मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली असे या कॉलेजचे principal Reddy sir, Chopde sir, Pawar sir आणि तुम्ही सगळेच माझे मित्रमैत्रिणी, तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करते. जसं सुहास दादांनी सांगितलं की आम्ही राष्ट्रवादी म्हणून, राष्ट्रवादी परिवार म्हणून प्रत्येक एका युवक युवतीशी, विद्यार्थ्याशी संवाद साधत आहोत. खरं तर मी मागच्याच महिन्यात राज्याची अध्यक्ष झालेली आहे आणि हे करत असताना मी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन वेगवेगळ्या फील्डमध्ये, फॅकल्टीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुला-मुलींशी चर्चा करत आहे. आणि चर्चा करण्याचा, संवाद करण्याचा फक्त एकमेव उद्दिष्ट असा आहे की जेव्हा तुम्ही तुमच्या क्षेत्रात एक शिक्षण घेत असता, काम करत असता, तेव्हा तुम्हाला येणाऱ्या अडचणी ह्या वेगवेगळ्या असतात. जसं आता सुहासदादांनी सांगितलं की नर्सिंगच्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा नर्सेसच्या त्या पेमेंटचा विषय होता आणि अजितदादांनी तो मार्गी लावलेला होता. त्यानंतर मी सगळ्या विद्यार्थ्यांचा आणि नर्सेसचा मी तो व्हिडिओ पाहिलेला होता, त्यांनी जो पोस्ट केला होता फेसबुकवरती. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने आमच्याकडे एखादी तक्रार घेऊन येता, एखादी गोष्ट घेऊन येता, तेव्हा कुठेतरी आम्ही तुमच्या प्रश्नाला, तुमच्या तक्रारीला एक न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर कोरोनानंतर, म्हणजे कोरोनाच्या आधी देखील तुमचं कार्य तेवढंच चांगलं होतं, पण तुमचं कार्य हे किती महत्त्वाचं आहे, तुमचं या समाजात स्थान किती महत्त्वाचं आहे हे समजण्यासाठी खरं तर दुर्दैवाने कोरोना यायला लागला. आणि कोरोना आल्यानंतर अशा पद्धतीने जे ब्रदर्स आहेत, सिस्टर्स आहेत, ज्या काम करत होत्या, तर महाराष्ट्रात नाही तर देशात, जगात तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलं गेलं. त्याच्यानंतर तुम्हाला खूप लोकांनी बोलवून सत्कार केले असतील, तुमच्या कामाचं कौतुक केलं असेल. पण मी म्हणते दुर्दैव आहे की कोरोनासारख्या आजाराला यावं लागलं आणि मग तुमचं जे काम आहे ते फ्लॅश झालं सगळ्यांसमोर. परंतु मी कालच डिस्चार्ज घेऊन आलेले दवाखान्यातून, म्हणून मला एक माहिती आहे की कशा पद्धतीने डॉक्टर तपासून जातात, ट्रीटमेंट देऊन जातात, पण त्याच्यानंतरचं त्या पेशंट आल्यापासून पेशंट जाईपर्यंत सिस्टर, नर्स काम करत असतात त्यांच्यासाठी. अतिशय घरातलं आहे असं वातावरण ते त्यांना देत असतात. तुमचं खरंच महत्त्व खूप मोठं आहे, तुमचं कौतुक, तुमच्या कामाचं कौतुक आहे. आता तुम्ही सगळे शिक्षण घेत आहात, याच्यानंतर तुम्ही जेव्हा शिक्षण घेऊन एखाद्या ठिकाणी जॉईन होणार तेव्हा नक्कीच तुमच्याही काहीतरी अपेक्षा असणार आहे. तुमची ड्युटी मॉर्निंग असती, नाईट असती, या सगळ्या गोष्टी आहेत. हे करत असताना मला तुमच्या क्षेत्राबद्दल फार काही माहीत नाहीये, परंतु मला एवढं माहिती आहे की साऊथ साईडचे खूपसे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात ज्या नर्सिंग क्षेत्रात येतात.
आणि त्यानंतर ते बाहेर देशात जातात. जास्त मोठं प्रमाण आहे, मलेशियासारख्या ठिकाणी जाण्याचं प्रमाण जास्त आहे. कारण मी जेव्हा शिकत होते पुण्यासारख्या ठिकाणी फर्ग्युसनमध्ये, तेव्हा तिथे नर्सिंग कॉलेज होतं आणि तिथे 99% विद्यार्थी जे आहेत ते साऊथचे होते. मग तिथे विचारल्यानंतर सांगितलं की आम्हाला फार मोठा स्कोप आहे मलेशिया आणि दुबईसारख्या ठिकाणी या जॉबसाठी. परंतु आज तुम्ही महाराष्ट्रातले आहात. महाराष्ट्रात जेव्हा तुम्ही स्वतःला एक कॉलेज शिक्षण झाल्यानंतर जेव्हा जॉबचा विचार करत असता, प्लेसमेंटचा विचार करत असता, नक्कीच तुम्हाला काहीतरी अडचणी असू शकतात. आता आम्ही ज्या पद्धतीने सकाळपासून मी दौरा करत आहे, या दौऱ्याचे प्रामुख्याने दोनच मुद्दे आहेत. एक म्हणजे तुमच्या रोजगाराच्या संधी किंवा तुमच्या क्षेत्रात असणाऱ्या ज्या काही अडचणी असतील, तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा असेल, सरकार कायमच तुमच्या पाठीशी आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कायमच विद्यार्थ्यांच्या, युवकांच्या, युवतींच्या आणि प्रत्येक क्षेत्रातल्या, कारण त्यांचं म्हणणं आहे की मला माझ्या महाराष्ट्रातली, राज्यातली प्रत्येक युवती, प्रत्येक युवक हा सक्षम झालेला पाहिजे. त्यांना आपल्यासारख्या युवकांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं पाहायचं आहे. हे राहत असताना जर तुम्हाला काही शासनाकडून अपेक्षा असेल, दरवेळेस ते त्यांच्या पद्धतीने त्यांचे जे योजना आहेत त्या सांगत असतात, ते GR काढत असतात, त्याच्यासाठी निधी देत असतात. पण हे देत असताना जर तुमचं सरकारकडून काही अपेक्षा असेल तर मला असं वाटतं की ते काही चुकीचं नाहीये, आपला अधिकार आहे, कारण हे सरकार आपलं आहे. तर प्रथमतः मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की यदा कदाचित तुमची काही अपेक्षा असेल तर ती आपण मला कळवावी. तुमच्यातला आणि माननीय दादांमधला एक छोटासा दुवा बनण्याचा मी प्रयत्न करेन. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपण गेल्या काही काळात पाहत आहोत की खूप चुकीच्या पद्धतीने अनेक वर्ष झालं घटना घडत आहेत, परंतु आपल्या कानावरती ज्या झपाट्याने येत आहेत. कोलकातामध्ये घडलेली घटना डॉक्टरच्या रिलेटेड, त्यासाठी डॉक्टर, नर्स आमच्यासारखे सगळे रस्त्यावर आले, आंदोलनं केली, मोर्चे केले की त्या नराधमांना शिक्षा झाली पाहिजे, नक्कीच शिक्षा झाली पाहिजे. असं कृत्यच घडू नये याच्यासाठी खरं तर आपण सगळे कायम समाजात आपली इच्छा असते, आपण प्रयत्नशील असतो, परंतु त्या मानसिकतेवरती खरं तर खोडा घालणं गरजेचं आहे, ती मानसिकता बदलणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात, वेगवेगळ्या ठिकाणी, मी खरं तर कोलकाताचं तुम्हाला उदाहरण का दिलं, कारण ते तुमच्याशी रिलेटेड आहे. जेव्हा तुमच्यासारखी एखादी डॉक्टर युवती त्या ठिकाणी महिला काम करत असताना तिच्यावरती खूप घाणेरड्या पद्धतीने अत्याचार होतो, अख्खा देश पेटून उठतो, अख्खा देश त्या गोष्टीसाठी न्यायाची मागणी करतो. पण ही मागणी करत असताना माझं तुमच्या सगळ्यांसमोर सांगणं आहे, खरं तर ही मानसिकता जी आहे, विकृती जी आहे, त्याच्यावरती आपल्याला घाव घालणं गरजेचं आहे. आता ही काय एका दिवसात तर विकृती बदलणार नाहीये, ती तुम्हा आम्हाला सोबत येऊन एका टीमने हे सगळ्यांना याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आता हे करत असताना तुम्ही ज्या कॅम्पसमध्ये आहात त्या कॅम्पसमध्ये नक्कीच तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीने सेफ आहात, परंतु कॅम्पसच्या बाहेर जेव्हा असता तेव्हा बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला काही गोष्टी चुकीच्या निदर्शनास येतात, पण आपण त्या भीतीपोटी, आपण मुलगी आहोत, आपण कसं सांगायचं ह्या लाजेपोटी कधी कधी सांगतच नाही. आणि मग कधी कधी खूप मोठ्या प्रमाणात आपल्यावरती चुकीचा घाव घातला जातो, चुकीच्या घटना घडल्या जातात आणि मग कुठेतरी आपल्याला रिअलाइज होतं की आपण सांगितलं असतं तर बरं झालं असतं. माझं म्हणणं आहे की तुम्ही इथे दोघंही विद्यार्थी आहात, विद्यार्थिनी आहात, तुम्ही सगळे मित्रमैत्रिणीसारखं एका वर्गात शिकत असता, एका कॅम्पसमध्ये राहत असता. तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही एकमेकांशी डिस्कस करणं गरजेचं आहे. इतक्या चांगल्या पद्धतीने जेव्हा कॉलेजमध्ये प्रशासन तुमच्यासोबत असतं तेव्हा त्यांच्याशी डिस्कशन करणं गरजेचं आहे. दरवेळेस गरजेचं नाहीये की कॅम्पसमध्येच तुमच्यासोबत काही चुकीचं घडू शकतं, तर याच्या बाहेरही घडू शकतं. तर या सगळ्या एरियात जेव्हा तुम्ही या वातावरणात, या शहरात राहत असता, हे शहर कशा पद्धतीने सुरक्षित राहत जास्तीत जास्त राहील याच्यासाठी सरकार, इथलं प्रशासन, इथले राजकारणी नेते, इथले पुढारी सगळे कार्यरत असतातच, परंतु कधी कधी नजर दृष्टीने किंवा नजर चुकीने एखादी गोष्ट बाजूला राहते तर ती आपल्याला निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे. सरकार जेव्हा शक्ती कायद्यासारख्या शक्ती कायदा जो आहे तो आणण्यासाठी प्रयत्नशील असतं, किंवा एखादी घटना घडल्यानंतर तुमच्यासारखे माझ्यासारखे लोक म्हणतात की ह्यांना चौकात फाशी दिली पाहिजे, ह्यांच्यावरती गोळ्या झाडल्या पाहिजेत, असं आपलंच नाही सगळ्यांच्या मनात आपसूक येत असतं. तर मला असं वाटतं की ह्याच्या सुरुवाती आपल्याला 2-3 टप्प्यावरती असतात. आता प्रत्येक कॅम्पसमध्ये, वर्किंग प्लेसेसमध्ये कॉलेज इंटरनल कंप्लेंट्स कमिटी आहे, विद्यापीठाच्या धर्तीवरती विशाखा कमिटी आहे, ही काम करत असते. त्याच पद्धतीने आता खूप चांगल्या पद्धतीने सरकारने ज्या ज्या योजना काढलेल्या आहेत, जे ॲप्स काढलेले आहेत की तुम्हाला काय अडचणी असतील तर तुम्ही त्याच्यावरती कळवा, तर ते आहे. एकंदरीतच मला तुम्हाला हे सांगायचं आहे की सरकार, माननीय अजितदादा हे कायम तुमच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहेतच, परंतु आता ही सुरक्षा फक्त त्यांनी आपली करावी असं नाही, आपल्याला आपली पण सुरक्षा करायची आहे. आपण स्वतः सक्षम झाल्याशिवाय, म्हणजे आता सध्या मला इथे अडचण आहे आणि कुणीतरी येईल बाहेरून मला मदत करेल, तर आपण थोडं खंबीर होणं, सक्षम होणं, या सगळ्या गोष्टींना तोंड देणं गरजेचं आहे. आणि राहता राहिला सगळ्या माझ्या मित्रांचा प्रश्न की तुम्ही या सगळ्या तुमच्या मैत्रिणींना एक सपोर्ट करणं गरजेचं आहे, कारण कायम आपण समाजात वावरताना स्त्री पुरुष समानतेवरती चर्चा करत असतो. ही समानता काय असते की आम्ही म्हणत नाही का आम्हाला तुमच्या जागेवर येऊन बसायचंय, पण आम्ही म्हणतो की आम्हाला इक्वली ट्रीट करा, आम्हाला इक्वली अपॉर्च्युनिटी द्या. मग ती अपॉर्च्युनिटी देत असताना जेव्हा माझे मित्र, माझे बंधू तुमच्या सगळ्या, आमच्या सगळ्या महिलांना, युवतींना जेव्हा एका प्लॅटफॉर्मवर बघू इच्छितात, नक्कीच तुम्हाला वाटतं की आमच्या मैत्रिणी, आमच्या बहिणी, आमच्या सोबती सहकारी आमच्या सोबत काम कराव्यात. तर हे करत असताना आपल्याला आजूबाजूचं जे वातावरण आहे ते सुरक्षित करण्यासाठी जेवढी मुलींची जबाबदारी आहे तेवढी तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. हे सगळं आपल्याला सोबत राहून करायचं आहे. सरकार सरकारच्या पातळीवरती कायदे करणार आहे, त्यांच्या पद्धतीने ते शिक्षा देणार आहेत, पण हे करत असताना आपल्याला स्वतःला सक्षम होणं गरजेचं आहे. नवरात्र येते, नवरात्रीत तुम्हाला माहिती असेल, म्हणजे मी स्वतः एक गेली 4-5 वर्ष झालं एक उपक्रम राबवते की दर नवरात्रीला मी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांसोबत सेल्फी टाकत असते. म्हणजे मी कायम एका नर्स सोबत सेल्फी टाकतच असते दरवर्षी. पण असं आहे की तुम्ही एक स्त्री शक्ती आहात, तुम्ही समाजात इतक्या सगळ्या रुग्णांना उपचार करत असता, इतक्या सगळ्या पेशंटची काळजी घेत असता एका कुटुंबाप्रमाणे, म्हणजे तुम्ही एक शक्ती आहात जी कायम या समाजात वावरत असते आणि ती फक्त लोकांसाठी नसून ती स्वतःसाठी एक शक्ती म्हणून तुम्ही स्वतःचा म्हणजे स्वतःच्या शक्तीचा अनुभव घेतला पाहिजे. आता तुम्ही लोकांच्या जेव्हा तब्येतीची, पेशंटच्या तब्येतीची काळजी घेता, त्यांना वेळेवर मेडिसिन देणं पासून त्यांना डिस्चार्ज देण्यापर्यंत काळजी घेत असता, तेव्हा मला असं वाटतं तुमच्याही शरीराकडं, तब्येतीकडं लक्ष देणं गरजेचं असतं. कधी कधी आपण महिला असतो, आपण मुली फार कुटुंबाकडे, इतरांकडे लक्ष देण्यात फार व्यस्त असतो, आपल्याला स्वतःकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसतो, तर तो देणं गरजेचं आहे. एकंदरीतच आम्ही हा जो संवाद दौरा करत आहोत, हे काय राजकीय कुठल्याही पद्धतीने तुम्हाला आता जाणवलं असेल की मी राजकीय कुठलीही गोष्ट सांगत नाहीये. मला फक्त या संवादातून, या चर्चेतून एवढंच सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. शिक्षण तर तुम्ही घेत आहात, पण याच्यात कुठे तुम्हाला कधी वाटलं की माझ्याकडून फुल न फुलाची पाकळी एखादी मदत होऊ शकते, माझे सहकारी सुहासदादा आहेत, किरणताई आहेत, या दोघी आहेत, यांच्याकडून तुम्हाला काही मदत होऊ शकत असेल तर नक्की कळवा. सुरक्षा करण्यासाठी तुमची सुरक्षित तुम्ही राहावं, या शहरात सुरक्षित राहावं, या महाराष्ट्रात सुरक्षित राहावं, याच्यासाठी आम्ही कायमच प्रयत्नशील आहोत. परंतु त्यामध्ये देखील तुम्हाला कधी असं वाटलं की आम्ही या आणखी गोष्टी इम्प्लिमेंट केल्या पाहिजेत, जसं की आता मला एक खूप चांगला उपक्रम सर मला आवडला, जो दयानंद कॉलेजमध्ये त्यांनी हॅलो कमिशनर म्हणून ठेवलेला आहे, की त्यांनी एक बॉक्स ठेवला आहे आणि त्याच्यात काही कंप्लेंट्स असतील तर त्या कंप्लेंट्स ते टाकत असतात. पुण्यामध्ये मी शिक्षण घेत असताना तिथे असा कार्यक्रम होता, उपक्रम राबवलेला होता, पोलीस मामा आणि पोलीस मामी. म्हणजे काय की तुमच्या वर्किंग आवर्समध्ये त्या पोलीस असतील, म्हणजे काय म्हणतात, पुरुष असतील किंवा स्त्री असेल, पोलीस कॉन्स्टेबल, तर त्या या कॅम्पसमध्ये फिरत होते आणि तुमच्या अडचणी जाणून घेत होते. तर या सगळ्या पद्धतीने आम्ही सरकार म्हणून, आम्ही अजितदादाचे कार्यकर्ते म्हणून, आम्ही एक पक्ष म्हणून कायम तुमच्या पाठीशी आहोत. परंतु तुम्ही देखील कधी काय अडचण असेल तर निशंकपणे आम्ही तुमच्यातलेच आहोत असं समजून आम्हाला नक्की कळवा. कारण जेव्हा मी सायन्स, आर्ट्स, कॉमर्सचे विद्यार्थी असतील किंवा मी बाकीचे विद्यार्थ्यांशी चर्चा करते तेव्हा मी त्यांना सांगते की बार्टी, सारथी, महाज्योती, त्याच्यानंतर MPSC, UPSC ह्या गोष्टीबद्दल सांगते. परंतु आता तुम्ही अशा क्षेत्रात आहात की त्या क्षेत्रातल्या ज्या उपाययोजना आहेत त्या आणखी वाढवायच्या असतील तरी सांगा, त्यांच्यात काही बदल घडवायचे असतील तरी सांगा. कारण कसं आहे की आमचा सगळा अभ्यास नसतो, आम्ही तुमच्याकडूनच गोळा करतो आणि मग ते आम्ही आमच्या नेत्यांना सांगत असतो. तर या सगळ्या पद्धतीने आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत. काही कधीही वाटलं तर तुम्ही नक्कीच आम्हाला कळवत जा. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुमच्या आजूबाजूच्याही लोकांची काळजी घ्या. फक्त एवढं आहे की तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता खूप स्टडी करावा लागतो, खूप जास्त वेळ जागून तुम्ही स्टडी करत असता. हे करत असताना कुठेही तुम्ही नैराश्यात जाऊ नका, स्वतःला डिमोटिवेट होऊ देऊ नका, कारण याचा इनडायरेक्टली परिणाम तुमच्या पुन्हा हेल्थवरच पडत असतो. मी खूप वेळा पाहते की हे मेडिकल फील्डमध्ये जेवढेही लोक असतील, म्हणजे ते नर्स असो, डॉक्टर असो, फार जास्त डिप्रेसिव्ह असतात, कारण त्यांना खूप जास्त बर्डन असतं. खरं आहे ना, खूप जास्त अभ्यासाचं बर्डन असतं.
डॉक्टरांचा बी लोड जबरदस्त आहे.
हा, आणि पेशन्स खूप असतात तुमच्या, कारण डॉक्टरांनी ओरडायचं ऐकून घ्यायचं, पेशंटनेही ओरडलेलं ऐकून घ्यायचं. त्याच्यामुळे की मी अनेक वर्ष झालं मेंटल हेल्थवरती काम करते. काम काय करते की फक्त सांगते की मेंटल हेल्थ हा डिसीज नाहीये, ती एक फेज आहे, ती जाणं गरजेचं असतं. पण तेवढ्या फेजमध्ये आपल्या डोक्यात नाही प्रकारचे विचार येत असतात आणि त्या विचाराला आपल्याला पास ऑन करायचं असतं. तर मला काय म्हणायचं आहे की तुमच्या आजूबाजूच्या मित्राला, मैत्रिणीला काही अडचण आहे का? कारण काय होतं, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. आपण काम झालं की मोबाईलमध्ये बघतो. ह्याच्या पलीकडे आपल्याला आहे ना साईडच्याला विचारायचीही वेळ नाहीये की तुझ्या आयुष्यात काय अडचण आहे का, तुझ्या घरात काय अडचण आहे का. कुणालाही अपेक्षा नाहीये की माझ्या घरात अडचण आहे तर तुम्ही येऊन ती सोडवली पाहिजे. पण आज ह्या सुद्धा गोष्टी इतक्या झपाट्याने वाढत आहेत की लोकांकडे सगळं काही आहे, करिअर चांगलं आहे, पैसा आहे, संपत्ती आहे, पण अशा घटना घडत आहेत की आज ऐकून घ्यायला कुणी नाहीये. तुम्हाला सांगण्याचं कारण एवढंच आहे की मी विद्यार्थी दशेतून आलेली आहे. मला माहिती आहे की खूप मोठा स्टडीचा प्रेशर असतो, सगळ्या गोष्टीचं प्रेशर असतं आणि मग कुठेतरी माणूस जरा त्या मूडमध्ये जाऊन बसतं.
तर आजूबाजूच्या लोकांना थोडा एक दिवसातून 5-10 मिनिटाचा वेळ देत जा. ज्याला कधी फोन केला नाही अशांना फोन करून बोलत जा, म्हणजे त्यालाही वाटेल कोणीतरी आमची काळजी घ्यायला आहे. आणि मेंटल हेल्थवरती आपल्याला येत्या काळात खूप मोठं काम करणं गरजेचं आहे. आता खरं तर मी खूप हसत बोलते या गोष्टी, परंतु मधल्या काळात इतक्या घटना घडत होत्या, इतक्या घटना घडत होत्या की मला असं वाटत होतं की आपण सरकार म्हणून याच्यावरती काहीतरी करणं गरजेचं आहे. आता निवडणुका झाल्यानंतर त्याच्यावर खरं तर मोठ्या प्रमाणात आम्ही पक्ष म्हणून काम करणारच आहोत, परंतु स्वतःच्या आरोग्याची, मानसिक आरोग्याची काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. कारण तुम्ही नीट राहणार, तुमचे डोके नीट राहणार तर बाकीचे पेशंट नीट राहणार. तर तुम्ही काळजी घ्या. आपल्याशी संवाद मला खूप चांगल्या पद्धतीने साधता आला. आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करते, कारण मला यायलाच उशीर झालेला होता. आणि सर, तुमच्या सगळ्यांचेही मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करते. धन्यवाद.